यो 20. जय एकवीरा, एकवीरा माते के. उदो उदो.
तुझ्या निघालोय ग थेंब थेंब पाण्यानं, आई भेटीला तुझ्या निघालोय ग ए पाण्यानं भिजल.
भाई, एक नंबर. छत्रीचा बोलतो पुरा पांढरा. गाईज, तुम्हाला सांगू का, यांनी छत्री मस्त पकडून ठेवलेलं आणि वारा पाणी सुटला. जय. बघा, पब्लिक नाही आहे. बाकी आता आमचा शूट चालू आहे इकडे. सीन एक नंबर आहे का ना? गाईज, लय मोठी सेलिब्रिटी भेटले ना आम्हाला. सध्या कुठे गायब ते माहित नाही आम्हाला. कायच बरं, जोरपा उतारतो बरं.
हा मोठा आहे का मी मोठी आहे? हा कमवतो का मी कमवते? याचं तुम्ही अकाउंट चेक करा आणि याचे प्रमोशन बघा किती यांनी केले.
Good morning guys, good morning सर्वांना, गुड मॉर्निंग. जय एकविरा. आज आपण आलेलो आहे एकविरीला. आलोय, काल रात्री आलोय आणि आता जस्ट ब्लॉग चालू करतो. नाश्ता वगैरे केलाय आपण आणि चला, आज आपला शूट आहे एकविराच्या गाण्याचा. आपला न्यू सॉन्ग येते DJ Umesh या यूट्यूब चॅनलवरती. आपल्यासोबत लीडला आहे अक्षता आणि ऋतिका शेलार, जसेच आपले लाडके मित्र माझे प्रशांतजी भोईर. हे प्रत्येक गाण्यामध्ये आपल्याला घेतात. त्याच्या कोणताही सॉन्ग असला तो पहिला सजेस्ट करतो, तो तो मला सजेस्ट करतो गाण्यासाठी. आणि thank you so much Prashant bro. आणि चला, आज एकविरीला आलोय आम्ही. मॉर्निंग झाल्यापासून गाणी बघतोय तर सर्व गाणीच माझे वाजतात. खूप चांगला वाटतंय मला की पब्लिकचा प्रेम आणि पब्लिकचा सपोर्ट, कारण की गाणी आपली एवढे म्हणजे सर्व हिट आहे. जिथे हल्दी लग्नामध्ये जातो तिथे तिथे आपले गाणे वाजतच असतात. तुम्ही नक्की सर्वजण एन्जॉय सुद्धा करता आपल्या गाण्यांवरती, नाचता सुद्धा. आत्ता पण प्रशांत आणि मी जसं प्रशांतला बोललो, बोला प्रशांत आपली गाणी वाजतात, तर प्रशांत बोलला अरे सगळीकडे प्रशांत भोईरचेच वाजतात. तर जस आता बाहेर निघालो, बाहेर निघाल्याच्या नंतर भरपूर सारी आपली जी इन्स्टा युट्यूब फॅमिली आहे ती मला भेटली की दादा आज तू ब्लॉग नाही का बनवला? तर मी बोललो का आता मी चालू करतोय ब्लॉग बनवायला. ती लोक आली, माझ्यासोबत फोटो वगैरे काढले त्यांनी आणि त्यांना जाऊन आता मी ब्लॉगमध्ये नक्की घेणार, कारण की का प्रत्येकाची इच्छा असते की सॅमीच्या ब्लॉगमध्ये आपण जावा म्हणून. तर चला, त्यांना घेतो आता ब्लॉगमध्ये जाऊन. आता बघा, ठेंब ठेंब पाणी पड हा गाणे अजून पण रील्सवरती येतोय, रील्स बनवतात आणि वाचतो सुद्धा हा गाणं. आता पण मी फार्म हाऊसला सकाळपासून ऐकतो तर हा गाणे वाजतो एक, आणि सहा जणी माझ्या बाया भुकल्या हा सुद्धा सॉन्ग वाजतोय. आणि जस्ट आता लेटेस्टला जो प्रशांत भोईरचा जो सॉन्ग आहे टाचण्या टोचल्यात लिंबाला हा गाणं, तो पण गाणं आता वाजत होता. बघा गाणी कसे असतात, एक एक जी कलियुग चालू आहे ना, टाचण्या लिंबू, आणि खरी गोष्ट चालू आहे. ही खरी गोष्ट आहे की काही लोक जे आपल्यावरती जलतात ना, ते जलणारे हीच गोष्ट करत असतात की हा पुढे गेला नाही पाहिजे, तो पुढे गेला, अरे याचा बिझनेस लय मोठा आहे, याचा कसा खाली आणायचा. तर ही आपली लोक करतात काय, तर भक्तांच्या जवळ जाऊन निंबू नारळ टाचण्या टोचून समोरच्याला कसं काय करायचं. आणि हा तुम्हाला एक सांगतो, तुमच्यावर जर जादूटोणा जर कोणी केला असेल ना, तुम्हाला दुसरा त्रास कुठे होणार नाही. तुमचा काय होणार तुम्हाला सांगतो, इथे छातीमध्ये दुखेल, इथे छातीमध्ये दुखेल, छातीमध्ये चमका येतील, बस एवढाच होईल. आणि तुमचं कुठेतरी बिझनेस चालू असतील ना चांगले, ते कुठेतरी थोडेसे कमी येतील, कमी होतील म्हणजे. तर तुम्ही लक्षात ठेवा, आदेश गुरुंका अलक निरंजन अलक निरंकर असे बोलत राहायचं बस, बाकी काय नाही. नातांचे पुरे काही नाहीये, नातांचे पुरे काही नाहीये, बस, बाकी मी काय बोलत नाही. चला आता मी गाडीतून उतरतोय. मी ब्लॉग बनवायला गाडीमध्ये का आलो, मी बाहेर पण बनवला असता ब्लॉग, पण पाऊस सकाळपासून भरपूर पडतोय, भरपूर पडतोय, म्हणजे भरपूर पडतोय पाऊस. आम्ही शूट कसा करायचा तो आमचा विचार चालू आहे, तर शूट कसा करायचा. तर चला त्यांना आता ब्लॉगमध्ये घेतो मी, थोडासा ब्लॉगमध्ये दाखवतो त्यांची काय इच्छा आहे ब्लॉगमध्ये बोलायची, ते सुद्धा आपण त्यांना विचारू. तर माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा. आता ऋतिका शेलार आणि अक्षता थोड्या वेळाने रेडी होऊन येईल. आता गाडीतून उतरणार होतो पण पाऊस पण पडायला लागला आता. ते बघ ठेंब ठेंब पाऊस पडतोय, पण जाऊ दे, जातो त्यांना ब्लॉगमध्ये घेतो मी. भरपूर सारी त्यांची मोठी फॅमिली सुद्धा आहे. माझे शूज भिजतील म्हणून मी काय घेऊ जाऊ नाही शकत तिकडे, कारण की भरपूर पाणी होता. मग मी किटाळ्याच्या बाजूला उभा राहिलो आणि बाजूला उभा राहून त्यांना अशी सेल्फी घेतली त्यांच्यासोबत, सर्वांसोबत. कोणाला नाराज करत नाही मी कधीच, फोटोसाठी कधीच नाही कोणाला नाराज करत. तर चला जातो आणि त्यांच्यासोबत थोडासा ब्लॉग बनवून येतो मी.
चला गाईज, सर्वजण आता खाली उतरलेले आहेत आणि आता आम्ही चाललोय आपल्या शूटला. भाऊ मी काय बोलतो, कधी पण यांची सुजेलेलीच कशी असते.
चला.
हा ये शूटला आले, इकडे चावी टाकून आले, ते मागचे टँगे टँगे शूटला गाडी ठोकून आलं, तर गाडी ठोकलेली डीजे पम्याची 5000 बोनस भेटलेला.
खर्च 15,000.
हा? मग तो येतो ना, ती कुठे राहिली दोघा जण? हा
गाडी ठोकायचं 5,000 रुपये, खर्च 15,000 रुपये.
यो 20,000 खर्च झाला आता, तर डोक्यान घुसला आता यो लॉक, यो यो लॉक डोक्यान घुसला आता तुझ्या आता. हा त्याचा काय घाबरतो मी दौरात. चला गाईच, बोरीला बोर पिकलं, इथे गाण्यांचा जल्लोच चालू आहे. आणि ज्यांना ब्लॉग मध्ये घ्यायचं त्याने, तुझं नाव काय?
याना.
याना, याना, याना तुम्ही एकविरीला याना, याना तुम्ही आमच्या इथे शूटला याना, याना तुम्ही आमच्या स्टुडिओला पण याना. गाईच चला ते पोरांना ब्लॉग मध्ये घ्यायचं, ते कुठे गेलं?
हा, जेवलो आम्ही, केला नाश्ता. आता आम्ही शूटबीट करून येऊ. तुम्हाला ब्लॉग मध्ये यायचं का? काय बोलायचं? कुठून आल्या तुम्ही?
आम्ही वैतरणा, फणसपाडा, विरार.
विरार वरून आल्या?
रोज बघतो.
हा का? हे सर्व तुमची फॅमिलीच आहे का?
हो, सगळी फॅमिली आहे.
तिकडे वाटतं बसल्यात वाटतं.
हो, प्यायला बसले.
प्यायला बसल्यात. <laughs> तिला नंतर मजाच येणार नाही ना. चला मग जाऊ का आम्ही तिकडं? चला गाईस, ट्रिपल सीट आलेला आम्ही गाडीवर. आता हे परत टाकून चाललंय का रे? ए, थांबता येत नाही का तुम्हाला? बाईकवर येऊ, चिखल बिकल लागल बुटाना आमचे. थांबा. गाईज, यांचं हीच नाटकं पटत नाही मला. वही जे तू गोगल बिगल लावून बसले म्हणजे जागा कुठे आता मला बसायला?
इथं थांब ना, गाडी लगेच सोडून तुला घ्यायला.
येतं बाईकवर. पोलो येतं का? जा मग तुम्ही. पोलो करा सगळ्यांना ओलो. प्रशांत भोईर बघा गाईस, कसा गाल बघा, बालसा आलेला बालसा.
चालू उरते ना.
चालू चालू उरत बोलते. गाईस, जाम पाणी भरत. हे थांब, जाऊ थांब. चला गाईज, आम्ही ट्रिपल सीट आलो एकवीरेला. नाही नाही, असं नाही, गाडी गेली पुढं. आम्ही चाललो आता बाईक वरती, कारण की ना ते गाडी जाम सामान आहे काही बी, त्याच्यामुळे काही आम्हाला ते गाडी मला जागा नाही झाली. बाकीच्या दोन गाड्या तिकडे आहेत, एक गाडीची चावी पडले आणि एक गाडी तिकडे ठेवली. अक्षताच ना यायला. हे असती जागा रे, चिखल उरल माझ्या अंगावर. चला, आता आम्ही पोहोचलो बघा एकवीरेला. बघा हे लोकेशन बघा. काही ट्रिपल सीट आल्या हवालदार नुसतं पावत्या भरती.
5,000 फाईन आले गाडी.
हा.
5,000 फाईन आले गाडी.
अरे माझ्या गाडीवर 6,000 झाले आता. अरे दोन वेळा मी 120 स्पीडला निघलो तर तुटला. एकदा साताऱ्याला जाताना, एकदा गोव्याला जाताना आणि एकदा अलिबागला. थांबवली नाही गाडी, मरली बाईनी फाईन. त्याला लय टेन्शन आहे बिचाराला, कस्टमर नाही वाटत, टेन्शन आहे. पोचलो पोचलो पोचलो, आम्ही पोचलो. <laughs> ट्रिपल सीट एकवीरेला बाई, ट्रिपल सीट. बघा गाईज, आम्ही ट्रिपल सीट मस्त पैकी. गाईज, हे दोघांना सकाळी आल्या आणि आम्ही रात्रीने आल्या.
100च्या पेट्रोल मध्ये आले आम्ही.
100च्या पेट्रोल मध्ये पोहोचले एकवीरेला, 100चे. इथं 700 रुपयाचे रिटर्न जायला लागतं आम्हाला सीएनजी टाकून. कुठे आलं ना? चला गाईस, पोचलो पोचलो. हे बा, बुटा बिटा घालून उतारल्यान. हा, तसं की लग्नाला झाल्या ने. हा, जॉकेट बिकेट चालणार नाही आता, समजलं ना मुकाच.
टी शर्ट पण आपला.
हा, हे बघा, असं नॉर्मल कपडे घालून यायला लागतं नाही बघ. सगळ्यांना ड्रेस बीस घालून यायला सगळी. गाईस, बघू शकता तुम्ही. यांना पण बघा, या ना या ना, ड्रेस वगैरे मस्त घेतले, पर्पल कलर. हा, चल पाया पडू चल. ए चला, पाया पडू चला.
कॅमेऱ्याची पूजा मग तिथेच करू ना. हा, कॅमेऱ्याची पूजा कर. 500 रुपये भरजीला पण 101 रुपये, 501 रुपये देस.
1001.
1001. हा, 1001. चला, 1001 देऊ आपण. हे पोलो आली वाटतं. नाही नाही, पोलो नाही आहे. चला गाईस, आम्ही पोचतोय तर मंदिरात. गाई झालोय शूटला, पण पाऊस काही थांबाचं नाव काही घेत नाही. आणि माणसं बघा किती माणसं आवरी आणि छत्र्या दोन. काय डीजे उमेशचा प्रोड्युसर <laughs> प्रोड्युसर या प्रोड्युसर असा कसा प्रोड्युसर हा बाहेरच्या नोटी मोबाईल मध्ये लावताय. अरे आपल्याच लाव इथल्या, बरोबर का नाही रे? बाहेरच्या लोकांची ऍड करत, आपली इकडच्या कर ना. आपली शान म्हणजे आपला गांधीजी महाराज, बरोबर का नाही? हा, हे बाहेरच्या लोकांच्या ऍड नाही करायच्या. काही तुझ्या पप्पाला शिकव ना, तू इंग्लिश शाळेत जाते ना. हा, मग मराठीमध्ये जा उद्यापासून.
ऐक ना, अक्षय आणि सॅमीची एंट्री तिकडे घ्यायची ना आपल्याला?
हा, आता परत इच्छा तिकडे जायची का वरात?
हॅलो.
ए वरात तिकडे.
गेटवर चल, गेटवर.
तर गाईज, उद्धव ठाकरे साहेबांना आणि राज ठाकरे साहेबांना शुभेच्छा की त्यांची एकी झाल्यामुळे. प्रशांत भोईर, तुम्हाला काय वाटतं या गोष्टीबद्दल?
सगळे भाऊ एक यावा, महाराष्ट्रातला तमाम भावंडांनी एक यावा.
खूप आम्हाला बरं वाटला का आपला महाराष्ट्र आता कुठेतरी एक होईल आणि आपली मराठी भाषा कुठेतरी टिकून राहील, बरोबर का नाही रे? हा हा, अरे भाई ये ना, बस का. हो, कुठं आला? चालला.
मी काय बोलतो, आता काय करायचं?
या या या. चला गाईज, यांचं काही मीटिंग चालू होते, आपल्याला काही माहिती नाही. आजच्या कोच्या नवीन डाव. चला गाईज, आम्ही कधीपासून ज्या आतुरतेने ज्या सेलिब्रिटी लोकांची जी वाट पाहत होते ते सेलिब्रिटी आलेले आहेत. गाईस गाईस, सेलिब्रिटी आलेले आहेत बघा. 2 घंटे मेकअपलाच घालवले वाटते. उठले ना किती वाजता? अहो, 1 वाजता उठले.
नाही, 9 वाजता उठलं.
गप तू थांब ना जरा, जरा त्यांची मजा घ्यायची. बघ ना आता सेलिब्रिटी कशी उतारतील तेव्हा. हा क्या वात या. अरे एक पिवला बेरूक, एक कुठला कलर रे तो? <laughs> गुलाबी, गुलाबी बेरूक. या या गाईज, तुम्ही बघू शकता.
गाईज, तर मला माहिती आहे की त्यांच्या वर्षी हीच धंदे चालू असणार आहे. हा बोलला असेल की आम्ही खूप लेट आलोय, पण जाऊ द्या.
<laughs> नाही नाही गाईज,
बाल्टी ह्याला सांगलेला आम्हाला वरती आणून दे. सगळ्यांनी आंघोळ केली, पण आम्हाला आंघोळ करायला लेट झाला.
नाही नाही, सेलिब्रिटी लोक, सेलिब्रिटी कसं असतात, सेलिब्रिटी लोक लेटच येतात ना.
आणि सांगून झालं असेल ना, खोटा खोटा.
आता बघ इथं आवरा वरात थांबले.
एक्सक्यूज मी, काल तुझे मुले आम्हाला लेट झाला.
हो.
हा? आणि नाटकं करू नकोस.
ए.
6 वाजता येणार होता, 8 वाजता आला.
काय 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 गाईज, एक शब्द बोलायची खोटी तर आवरी नाही लागली माझ्यावर लगेच.
एक बकेट ना तू.
चला चला हे चला.
हातात मोबाईल नको
हा चला गाईज, आता आलेले आहे, या या नक्की या. गाईज, पुन्हा एकदा दुसरी चिक्की घेतलेली आहे बघा.
चक्की.
चक्की हिने बा नुसते बी लागले. मी काय म्हणता?
एवढी चिक्की बी लागले नाही बोलता. मला नको सांगू गाईस, मी सांगते तुम्हाला. हा का बोलणार आहे? हा बोलणार आहे यातला मला काय घेऊन देशील?
काय?
हा मोठा आहे का मी मोठी आहे? हा कमवतो का मी कमवते? याचं तुम्ही अकाउंट चेक करा आणि याचे प्रमोशन बघा किती यांनी केले. कोण कमवतोय बघा.
गाईज, हिने बोलून बी दिला नाही आता. मी काय म्हणता गाईस, माझ्यापेक्षा जास्त ही कमवत आहे.
ना, तुम्हाला माहिती आहे ना मी गरीब आहे.
ही एक एक दीड दीड लाखाचं ते प्रमोशन त्यांनी कॉन्ट्रॅक्ट करून ठेवलं.
तू तू करतोस. त्याची स्टोरी बघा रोज, 6,000चा प्रॉफिट.
हिने
खरंच.
खोटा, त्या सगळा खोटा.
4 वाजेपर्यंत नव्हतं झोपलं पहिली.
मी काय म्हणता, हे दे ना मला काहीतरी जेवण शा.
घे ना मग.
काय घेशील?
चिक्की बिक्की.
हम्म.
थेंब थेंब पाण्याने, थेंब थेंब पाण्याने आई भेटीला तुझ्या निघालोय ग. थेंब थेंब पाण्याने आई भेटीला तुझ्या निघालोय ग.
पाण्याला काम काय काम.
ए पाण्यानं भिजून आलोय ग, आय पाण्यानं भिजून आलोय ग.
क्या बात है.
पाण्यानं भिजून आलोय ग, आय पाण्यानं भिजून आलोय ग.
हे थेंब थेंब पाण्याने, हे थेंब थेंब पाण्याने आई भेटीला तुझ्या निघालोय ग. थेंब थेंब पाण्याने आई भेटीला तुझ्या निघालोय ग. ए पाण्यानं भिजून आलोय ग, आय पाण्यानं भिजून आलोय ग. पाण्यानं भिजून आलोय ग, आय पाण्यानं भिजून आलोय ग.
ओ, फोटो नका म्हणू.
एक वरती फोन करा.
गाईज, गाईज, तुम्हाला कसं वाटतंय? मी इथे को ऍक्टर भिजते आणि हा फोटो घेतोय. ह्याला शूटिंगचं काहीच नाहीये.
खरंच काय नाही.
पब्लिक पण तेवढीच महत्वाची गाईस, पब्लिक पण तेवढीच महत्वाची आणि शूट पण तेवढंच महत्वाचं आहे. बहीण आहे ना सोबतीला आपल्या.
हो.
घ्या चला, परत परत कधी लवकर घ्या.
मम्मी.
ए, चल घे घे लाव.
गाईज,
हे पण गाण्यात टाकू आपण.
मी बोलत साचूला.
ही नाही.
ए, फोटो घे.
गाई, तर चला, मगाशी आम्ही पूर्ण पावसामध्ये भिजत भिजतच शूट केलाय आणि आता पण एवढा जोरात पाऊस आलाय का जाम जोरात पाऊस आलाय. पाऊस बघा किती जोरात आलाय, भरपूर जोरात पाऊस आलेला आहे. आणि आपण करतोय आता शूट जाऊन, आता जाणार आहे वरती, डायरेक्ट गाडी घेऊन जायचा आणि तिथून शूट चालू करायला लागेल.
हो हो, नक्की. हो, तुला करतो फोन. तिथून निघलो तुला फोन करतो मी.
आता किती पण पाऊस पडला तरी आता भिजायचंच आपल्याला, कारण की शूट अर्धा ठेवून जमणार नाही.
हो हो, नक्की. तो तो दिसतोय.
तर चला, आपला शूट कंटिन्यू करत राहू तुम्ही.
चला गाईज, आता आम्ही चाललोय शूट करायला वरती.
पैसे.
तर बघा पोरं कशी चालले, असं वाटतंय ना ट्रिपला आले आहो.
हो कॉलेजची ट्रिपला साडी घालून.
हा काय हाय कॉलेजची ट्रिप, काय हातामध्ये छत्री, काय खांद्यावर जॉकेट, वा वा कॉलेज.
कुलीच.
हा काय टोपी बिपी घालून आले भाऊ, एक नंबर. हा एक नंबर. साऊंड कुठे? अरे यो लपून ठेवले बघ. हे आता काय होणार आहे माहितीये का, थोड्या वेळाने सर्वजण एकत्र बसणार आणि जेवण करायच्या टायमावरती गाणी बिणी लावून मस्त आनंद घेऊ जेवणाचा. काय रे? हा विषय हार्ड आहे, दम लागला. ए अक्षता गाडी वाट बघतो तुझी. ए ऋतिका गाडी वाट बघतोय.
हा होय, ते कशाला ठेवले माहिती का?
<laughs>
गाडीवाला आहे का? इथे इथे घर से कचरा निकाल.
कचरा निकाल. शिवारी देते ती, शिवारी दे. ए मेलिया, ए मेलिया, तुझा काला बोल, काला बोल. बघला नालायक बोलली. चला गाईस, आता जास्त काही बोलणार नाही. हात दुखतोय, हात मोबाईल पकडू पकडून, बाकी काही नाही.
सॅमी एवढा पैसा कमवतोस, एक स्टँड घे ना. हा कमी.
बाप रे, लाईव्ह गाईज. आता काय बोल, पैसा कमवता हो का नाही कमी ते मलाच माहित आहे. ब्लॉग बी टाकीत नाही आली. या चला मक्क खायला या. बघा गाईस मक्क खाऊन घ्या.
पैसे मक्क.
हे करोना आला ना परत मास्क बांधून. ए इकडे काय हावर रस्ता खराब झालाय. हा गाईस इथं बघू शकता काम चालू वाटतंय खरं.
आपल्याला सवय आहे.
हो मला तर असं वाटतंय पार्किंगचे पैसे द्यायचे म्हणून वाटतं खणून ठेवले वाटतं अक्का.
आपण डोंगर दरीतला माणूस.
जरा बघा इथून जाऊ आपण आता. दम लागला, काहीच बोलू नाही शकत आता.
धबधबा.
गाय शूटला आले की खरेदी करायला आले मला तेच समज नाही. तिथं मगाशी एक दुकानवाल्या जवळ बॉल भेटले लाईटीचा. ए मी इथून जाताना म्हणा हवा दे, हा आमच्या ओरीला असं लाईट वाला बॉल भजे.
आता काही आपल्याकडे कोणतरी हाय, आपल्या घरी छोटे पोरं असतात, आपण छोटे पोरांना घेतो. आता माझ्याकडे डॉग आहे तर मी ते डॉग साठी घेते. आणि इथे मला दिसलं हे हँडमेड आहे ह्यांचे इथे.
घुबर
आणि ना हे बघा घुबड, आणि मला घुबड इतका आवडतो, इतका आवडतो, इतका आवडतो. जर कोणाच्या इथे घुबड पकडलं म्हणजे गेलं तर मला नक्की बोलवा, मला एकदा तरी भेटवा त्याला.
हा आमच्या इथे ये रच्चे पकडायला ये, तू ये ना. ए रच्चे 12 वाजता कशी बसत बाकी आमच्या इथं.
हे बघा मला खूप आवडते घुबड.
हा लय भारी आवडते हिला. गाईज हिला का आवडत नाही, हिला सगळंच आवडतं. आता ओरी आवडत होता ओरी आणला, आता हे बघ दुसरा ओरी इकडे भेटला यो.
नाही आता यो भाईच्या घरी जेव्हा भाईचा बंगलो होईल ना तसा असा मला गिफ्ट करेल त्याला.
नाही रे, हे कुत्रा बित्रा नको करू, मांजर पण नको करू, दुसरं पक्षी काही पण कर चालेल मला.
का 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 रे का
हा आता हा तुला कवरा वास येतो.
माजरी आणलेली, माजरी आणलेली. माझी रेड कलरची जुनी स्विफ्ट होती ना बाई, त्यांना माझ्या मांडीवर माजर मुतली, एवढा घाण वास. ती गाडी विकली तरी तो वास गेलाच नाही, एवढा बेकार वास. पण म्हणून नको. आणि ते बाबा घरामध्ये ते बाथरूम मध्ये हागायला जायचे माजरे, एवढा बेकार वास, लय बेकार वास.
पण मी आता नाही घेऊ शकत.
गाईस, खरेदी झालेली आहे बिंजोर बिंजोर.
खराब नाही होणार ना? तुटेल? शोपीस आहे हा. यूज केलं तर चालतं.
नंतर येताना घेऊन या, येताना आठवण द्या का.
हे तुटणार नाही ना हे? नक्की?
एकच आहे का यो?
प्लीज देऊ नका. मला तर घुबडच पाहिजे.
हो, घुबडच पाहिजे. काय तिला घुबडच पाहिजे. तिचा म्हणणं काय, असे डोळे दिसले का पैसे येतात.
हा, लक्ष्मीचं वाहन आहे ते.
हा. हा, लक्ष्मीचा वाहन आहे.
हे बघा दादा, इथे बघ.
हाय दीदी, झाला का दर्शन? एकदम मस्त, मजेत. हो. <laughs> चला गाईस, अक्षताने घेतला आता.
घेतला पण म्हणजे घेतला नाही, घेतला पण घेतला नाही.
हा, घेतला पण घेतला. बाकी गँग कुठे राहिली आपली? या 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 या. <laughs> गाईस, चला तुम्हाला आता इथे धबधबा दाखवता मस्त पैकी.
काय सांग.
बघा धबधबा कसला फास्ट पाऊस पाणी येते एकदम खतरनाक. इथं बघू शकता तुम्ही. हे बघ कसा आहे त्या खतरनाक येते एकदम खतरनाक. चला, कसा वाटतो तुला धबधबा? एक नंबर ना? गाईज, लय मोठी सेलिब्रिटी भेटले ना आम्हाला. सध्या कुठे काय ते माहित नाही आम्हाला. त्याच बरं जोरपा उतारतो बरं.
काहीच गर्दी नाही, मस्त दर्शन झाला.
आम्ही दर्शनाला नाही आलो, शूटला आलो. बघ डीजे उमेश रोखतोय बघ.
भाऊ पण आहे.
मा
शूटला आलेत का?
चालू आहे असते असते. तुम्ही काही शांत झाल्या.
थांबला.
सो फायनली काय आम्ही वरती पोहोचलेले मंदिरासमोर. हा बघू शकता तुम्ही, मंदिरच आहे. आणि इथेच ना बघा तुम्ही धबधबा जाम खतरनाक आहे. इथं पण धबधब्याचं पाणी जामच खतरनाक आहे. हे बघा शकता तुम्ही, पब्लिक तर काहीच नाहीये. जातात, दर्शन घेतात आणि लगेच बाहेर निघतात. मस्त उलट. आणि इथेच बघा पब्लिकच नाही. जय. बघा पब्लिक नाही आहे. बाकी आता आमचा शूट चालू आहे इकडे. सीन एक नंबर आहे का ना दर्शन? एक नंबर काही दर्शन आहे. हे बघा इकडे शूट चालू आहे. पूर्ण आम्ही आता पाण्यामध्ये भिजलोय. प्रशांत भोईर बोलतो आता मी तर लय आनंदाने गाणं गाणार आहे. हॅलो गाईस, तुम्ही छत्री बघा, बेकार काम भाई, एक नंबर. छत्रीचा बोलतो पुरा पांढरा. गाईस, तुम्हाला सांगू का, याने छत्री मस्त पकडून ठेवलेलं आणि वारा पाणी सुटला, वारा पाणी सुटलं, डायरेक्ट छत्रीचा पांढरा.
बोला.
चला गाईस, तर सो फायनली आता आमचा शूट पॅकअप झालेला आहे. पण रामची काहीतरी कला आहे मला असं वाटतं. आता एक्स्ट्रा काहीतरी फुटेज वाढवलेले आहेत. भाऊ, मी काय बोलतो, विषय काय आहे, गाण्याचं नाव काय द्यायचं आपल्याला?
बस तेवढाच. आणि गाण्याचे शब्द कुठून, ऐक ना, गाण्याचे शब्द कसे शोधले तुम्ही ते जरा सांग ना.
शब्द गाणे ऐकलं, गाणे आलं.
सुंदर आहे गाणं, सुंदर आहे.
हा, 100 टक्के.
हा, कलेला वाव आहे. हा, बोला सर.
माझी स्वतःची घेतली. लोक तर आहे, आलो तुला घाबरून तेव्हा सांगतो.
चला, मीटिंग चालू आहे, मीटिंग चालू आहे. तर गाईज, इथं मीटिंग चालू आहे. बाकी आता आम्ही एक आपला जो गाणं होता हेम बटे
शेवट खपताना
त्यांना दाखव.
हाय करा, हाय. जय एकवीरा, एकवीरा माते के. उदो उदो. जय. चला गाईस, तर आता शूट झालेला आहे आणि आता आम्ही आलोय आपल्या आईच्या गाभाऱ्यामध्ये पाया पडायला. पाया पडू आणि आम्ही परत एक लास्ट टेक राहिलेला आहे, तो देऊ आणि निघू लगेच घरी. चला, कसे पण घे, कसे पण घे, पण घे भाई, घे. यांची पहिली व्हिडिओ घे आणि मला पण माझी घे.
अशीच घे.